नमस्कार, मी पद्मावती. आज मी तुम्हाला आमरस कसा करायचा ते मी दाखवणार आहे. तर इथे मी तीन हापूस आंबे घेतलेले आहेत, ते स्वच्छ पाण्यात धुवून घेतले आहेत. आता मी व्यवस्थित कापून त्याचा गर काढून घेणार आहे. तर मी आंबे छान कापून घेतलेले आहेत. आता ह्याचा मी गर काढते एका टोपामध्ये. व्यवस्थित असा गर काढून घ्यायचा आपण आंब्याचा. अशा पद्धतीने आपण गर काढून घेऊया संपूर्ण आंब्याचा. अशा पद्धतीने आंब्याचा आपण सगळा गर काढून घेणार आहोत. तर आंब्याचा सगळा गर छान काढून घेतला. तर आंब्याचा सगळा गर काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यामध्ये मी पाव चमचा वेलची पावडर घालत आहे, चार चमचे साखर घालत आहे. जितका आंबा गोड असेल त्याप्रमाणे आपण साखर घालावी. जास्त गोड असेल आंबा खूप तर साखर कमी घालावी. आता मी चार चमचे साखर घातलेले आहे. आता एक कप दूध घालत आहे आणि मिश्रण एकजीव करून घेत आहे आणि मिक्सरमधून आता फिरून घेणार आहे. मिश्रण एकजीव करून घेतले, आता मिक्सरमधून एकदा फिरून घेणार आहे. तर मिक्सरमधून छान फिरून घेतलेलं आहे. आता मी परत टोपामध्ये ओतत आहे आमरस. तर मी मिक्सरमधून फिरून घेतलेला आमरस मी एका टोपात ओतून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आमरस करतात. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.